नमस्कार फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. स्त्रियांच्या व मुलींमध्ये मासिक पाळीच्या अनेक समस्या जसे पाळी वारंवार न येणे, अनियमित येणे, इरेग्युलर पिरियड्स, जास्त पोट दुखणे, कंबर दुखणे, तसेच थकवा जाणवणे, व्हाईट डिस्चार्ज होणे, ओटीपोट कंबर यामध्ये वेदना होणे, जास्त रक्तस्राव, कमी रक्तस्राव, गाठी जाणे, महिन्यातून दोनदा पाळी येणे किंवा तीन चार महिने पाळी न येणे, या सर्व समस्यांवरती तीन महत्त्वाचे आसन आहेत. ते म्हणजे गोमुखासन, भुजंगासन आणि सूर्यनमस्कार. हे आसन केल्यामुळे स्त्रियांमध्ये व मुलींमध्ये ओटीपोटाचे स्नायू हे मजबूत होतात व पाळी ही नियंत्रित होण्यास मदत होते. मासिक पाळीच्या सर्व समस्या दूर होण्यास खूप मदत होते. महिलांमध्ये हार्मोनल कंट्रोल ठेवण्यामध्ये जास्त मदत होते. तसेच स्त्रियांच्या सगळ्या आरोग्यासाठी हे तीन आसन प्रत्येक महिलेने व मुलीने केले पाहिजे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.